गोंदिया जिल्हा परिषदेचे अर्थ बांधकाम सभापती संजय टेंभरे यांनी गोंदिया जिल्ह्यातील कृषी विभागाचा आढावा घेतला असून या आढावा सभेत गोंदिया जिल्ह्याच्या आठही तालुक्यातील कृषी अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. गोंदिया जिल्ह्यात यावर्षी खरीप हंगामात एक लक्ष चौऱ्याण्णव हजार हेक्टर शेत जमिनीवर धान पिकाची लागवड करण्यात येत असून ऐंशी टक्के लोकांनी कृषी विभागाकडून अनुदान तत्वावर बियाणे घेतली आहेत, तर वीस टक्के लोकांनी अद्यापही बियाणांची उचल केली नाही. तर दुसरीकडे जिल्ह्यात यावर्षी धान पिकांना लागणारा युरिया आणि डीएपी खत देखील पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याची माहिती कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर अर्थ बांधकाम सभापती संजय टेंभरे यांनी गोंदिया जिल्हा परिषदेतून कृषी विभागाला दिलेला निधी कृषी अधिकाऱ्यांनी खर्च केला की नाही याचा आढावा घेतला असता काही अधिकाऱ्यांना अर्थ बांधकाम सभापती यांनी फटकार देखील लावली. तर उर्वरित धान्य बियाणे लवकरात लवकर शेतकऱ्यांना वाटप करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
मी मागील पंचवीस वर्षापासून फक्त शेतकऱ्यासाठी काम करतो आहे आणि शेतकऱ्यांचेच पूर्ण मागण्यासाठी माझी ओळख आहे. मी बांधकाम जरी असलो परंतु जिल्हा परिषदेचे पैसे देणारा अर्थ विभाग माझ्याकडे आहे आणि जेव्हा मी बियाणेकरता पैसे देतो तर म्हटलं पुन्हा आढावा घेऊ काय परिस्थिती आहे. जिल्ह्यामध्ये एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टर आर जमीनमध्ये यावर्षी खरीप हंगामाची लागवड आहे. त्याच्यामध्ये एक लाख चोवीस हजार हे हेक्टर आर क्षेत्र हे पाण्याखाली सिंचित आहे आणि बाकी जे वाचलेला क्षेत्र आहे तो पूर्णच्या पूर्ण देवाचा पाऊस येईल तेव्हा तो होणार आहे. आणि याच्याकरिता माहे जूनच्या शेवटपर्यंत ज्यांना डी ए पी किंवा युरिया खत हे लागणार, शासनाने पाच पट पूर्ण त्याचा साठा तयार ठेवलेला आहे. आणि या मागची भूमिका आमची हीच होती की जे येणाऱ्या काळामध्ये जेव्हा धान पोटरीवर येतो आणि धान जेव्हा बाहेर येणार आहे त्यावेळी युरिया लागतो आणि त्यावेळी युरिया मिळत नाही आणि काळा बाजार होतो. त्या काळा बाजाराचा रोखण्याची पूर्ण व्यवस्था येसो साहेबांनी आणि कृषी अधीक्षक त्यांनी करावी म्हणून त्यांना सूचना करण्यात आलं होतं. म्हणजे कोणत्याही कास्तकाराला युरिया कमी पडता कामा नये, कोणत्याही कास्तकाराला डी ए पी कमी पडता कामा नये. आणि आप मी शेतकऱ्याचा मुलगा आहो, गावात गावठी माणूस आहे, मी शेती करतो, तर शेतकऱ्याच्या प्रती तर मला एकदम मोठा हे राहीलच म्हणून आलो होतो.
आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये ह्या चालू खरीप हंगामामध्ये आपलं एकूण एक लाख चौऱ्याण्णव हजार क्षेत्रावरती आपलं भात बियाणाचं नियोजन आहे. त्याच्या अनुषंगानं आपल्याला पुरेसं बियाणं जे आहे ते बियाणं आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्याचे म्हणजे शेतकऱ्यांनी त्याच्यातली जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के लोकांनी त्याची उचल पण केलेली आहे. सोबतच भात पिकासाठी जे काय आपले आवश्यक जी काही खतं आहे त्या खतामधला जो युरिया आहे हा आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये युरिया मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. कोणत्याही शेतकऱ्याला युरिया कमी पडणार नाही याची आम्ही दक्षता घेतच आहोत. सोबतच डी ए पी असेल, एस एस पी असेल, ही खतं आपल्याकडे मागणीच्या प्रमाणात मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. सोबतच राज्य कृषी विभाग व जिल्हा परिषद कृषी विभाग यांच्यामार्फत आपण जी काही कृषी सेवा केंद्र आहेत त्यांची पण आपल्या तपासण्या त्यांनी चालू आहेत आणि त्या तपासणीमध्ये ज्या काही आपल्याला उणीवा आढळतील त्या उणीवाच्या अनुषंगाने आम्ही निश्चित त्याच्यावरती योग्य ती कारवाई करू.
तर यावर्षी खरीप हंगाम सुरू झाला असला तरी गोंदिया जिल्ह्यातील आमदार खासदार महोदयांनी अद्यापही कृषी विभागाची आढावा बैठक घेतली नसल्याची खंत अर्थ बांधकाम सभापती संजय टेंभरे यांनी व्यक्त केली आहे.
खासदाराबद्दल बोलणं झालं तर नाना काकाजी पटोले साहेबांना विचारणार आणि ते सूचना करणार तेव्हा खासदार येणार. आणि आमदारांना काय वाटतं माहीत नाही, परंतु काय असते, हे शेतकऱ्याचे मुलं असते तर नक्की त्यांनी घेतली असती. इथले आमदार व्यापारी नेते आहे आणि ज्यांचे नेते व्यापारी असतात त्यांची जनता निवड शेवटी भिकारी असते, म्हणून त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त ठेकेदारी करायची आहे. पण आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, त्यांनी नाही घेतली असेल, पालकमंत्र्यांनी नाही घेतली असेल, पण आम्हाला जाण आहे शेतकऱ्याची, म्हणून आम्ही एक एक गोष्टीवर एक एक बाबीवर लक्ष देऊन आहे.
तर दुसरीकडे जिल्हा परिषदेने कृषी विभागाला दिलेला निधी आणि योजना ह्या शेतकऱ्यांपर्यंत वेळेत पोहोचवाव्या अशा सूचना अर्थ बांधकाम सभापती संजय टेंभरे यांनी दिल्या आहेत.